Hello everyone, welcome to back my channel. तर आजचा व्हिडिओ मी घेऊन आलेले आहे माझं जोडवी कलेक्शन. तर ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. खूप छान छान प्रकारे माझ्याकडे जोडव्यांची डिझाईन आहे जोडव्यांमध्ये, ती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. पण त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका. मग चला तर पाहूयात आपण पहिले नंबरची जोडवी म्हणजेच माझ्या लग्नातली जोडवी, ती तुमच्यासोबत शेअर करते. आणि ती मी अजून म्हणजे ठेवली आहे तशीच, मोडली वगैरे नाही, ती दाखवते. तर ही माझी लग्नातली जोडवी आहे, खूप छान आहे. तर ही पहा लग्नातली जोडवी. दोन. त्यानंतर म्हणजे दुसरा प्रकार म्हणजे जोडवीचा, हा खूप छान डिझाईन आहे, मला आवडली म्हणून मी घेतलेली आहे. असंच मी घेत घेत गेले आणि माझ्याकडे ते कलेक्शन झालेलं आहे. तर हा ही डिझाईन पण बघा किती सुंदर आहे. तर खूप छान अशी डिझाईन आहे ही पण. तर मी ड्रेसवर साडी असेल जसं लुक करेल तसं मी म्हणजे घालत असते. वेस्टर्न ड्रेस असेल, जीन्स टॉप घातला असेल तर त्याच्यावर वेगळे घालते असं. आणि हे हा तरी तिसरा प्रकार आहे. तर ह्याची पण डिझाईन खूप छान अशी आहे सोबतची. मग साईडचा आवाज येत असेल, आज सॅटरडे आहे त्यामुळे मुलं बाहेर खेळतच आहेत, त्यामुळे आवाज येतोय बाहेरचा. तर ही तिसरी डिझाईन आहे, खूप छान अशी डिझाईन आहे. त्यानंतर म्हणजे ही पहा एक, ही पण खूप छान डिझाईन आहे, असं बदाम टाईप डिझाईन आहे. मी खूप म्हणजे मला आवडेल त्याच घेऊन आलेले आहे आणि वेगवेगळ्या वेअर करत असते. त्यानंतर म्हणजेच ही डिझाईन एक खूप छान आहे, खूप छान दिसते. आणि तर अशा प्रकारे माझ्याकडे पाच ते सहा प्रकारच्या जोडव्यांचे प्रकार आहेत आणि डिझाईन पण आहेत. मेन म्हणजे डिझाईन खूप छान आहेत, म्हणजे मला आवडतात. तर तुम्हाला कशा वाटल्या मला नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा.
तू नेमकंच लावलंस ना आता, तेव्हा खाली लावलेस ही एक
आली रिया, नेल पेंट लावले मी. बघ हे दाखवलं जोडवी. रिया काय बोलते माहितीये का, जोडवी किंवा काय असेल ना ते माझंच आहे, म्हणजे तिचं. कोणती पण गोष्ट मी घेतली ना की ती बोलते मला दे. हे कोण असेल रिया?
आणि हे नेमकंच ना, हे आता हे नेमकं माझं आहे, तुझं आहे.
हो का? नाहीतर सगळी गोष्ट कोणती असेल ना ती बोलते माझीच आहे. अशी रिया आहे.
आता मी बघा कशी नेमकं
रिया सांडवशील तू. छान लावते रिया नेल पेंट. मी तुला दाखवते.
येते का तुला?
येतं मला पण. तू खूप छान लावतेस.
थोडं बिघडलंय थोडं.
असू देत, जास्त नको पुसू.
ते बरोबर.
पण लावले आहे का इकडे तिकडे पण नाही अजिबात घालवत, व्यवस्थित लावते. हा ना बाबू?
So beautiful, so elegant, looking in the wow. हे बघा.
बघा किती छान नेल पेंट लावले रियाने. इकडे तिकडे अजिबात केलं नाही.
आता ना, आता ना
हम्म. बास आता नको ठेवून दे.
अगं तुझ्या पाय तुझ्या हाताला लावू दे, हात दे.
नको माझ्या हाताला नको,
अरे नाचू ते काय करते चुकन पण
माझ्या हाताला लावते.
मग खाली ठेवा. असं.
तर इथे पहा रियाने माझ्या हाताला पण नेल पेंट लावले, खूप छान असं लावले, थोडंफार पण छान लावते नेल पेंट. तर माझं जोडवी कलेक्शन तुम्हाला कसं वाटलं नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. आवडलं असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.